हॅलो गाईस, तर मी आता बघताय तुम्ही देवरुखात आहे. ही आपली लेडी मायक्रा आहे. अं, माझ्या मित्राच्या इथे आली आहे मी त्याला भेटायला आणि ही त्याची ब्रेझा आहे. सो सांगायचं तात्पर्य हे की मी इथे आले आणि मला हा झाड भेटला आहे. Like this is the the thing which I have to I want to show you. तर ह्याला बोलतात की ह्याला काय कसलं झाड बोलतात ते तुम्ही मला सांगा. सो इकडून ए बरोबर दिसेल कारण की ऊन आहे. तर ह्याला फोडलं ना तर लवकर लग्न होतं. कितपत य हे आहे बघूया. आता ह्याला फोडलंय आपण, बघूया <laughs> केवढं लवकर लग्न होतं. पाच सहा फोडलेत, ह्याच्याने लवकर लग्न होतात बोलतात. तुम्ही पण हे ट्राय मारा, भारी एकदम वाटतं. म्हणजे गावामध्ये येऊन फक्त पाणी असं पियायला मला एकदम बरं वाटतं ह्या अशा जंगलामध्ये येऊन. सी, हा मित्राचं घर बघा, एकदम भारी लोकेशनमध्ये, देवरुखच्या सह्याद्रीच्या एरियामध्ये. सी, इथे त्याचं घर आहे, त्याची गाडी आहे, तुळस आहे अंगणामध्ये, मस्त शेड बांधलाय. आणि सी किती मस्त परिसर आहे त्या घराचं, घराच्या बाहेर बाजूचं. आणि मी तिथे पाणी पिते. गावी मी पाणी प्यायला आली आहे जंगलामध्ये. That is called कोकणचं सुख आणि ते मला अनुभवायचं आहे. म्हणून मी हमेशा हर महिना एकदा तरी गावी येते, काही ना काही कारण सांगून. आता तर मी गणेश जयंतीसाठी आली आहे हे कारण आहे, पण मला असं चालायचं आहे ह्या अशा गवतावरती, मातीवरती, लाल मातीवरती मस्त सुख भेटतं, भारी वाटतं. काजूच्या झाडांवरती जाणं, जायचं, काजू काढायचे तिकडे. त्याच्यानंतर आंब्याची झाडं आहेत पण ते पाहायचे, कोकोनट ट्रीज आहेत, सरडे पण पाहायचे, तिथं सरडे पण आहेत. हाय मी इथे.